स्कायलँड.
आईला त्या दिवशी तो आपल्याकडे एक ड्रायव्हर होता, तो ड्रायव्हर आला, भेटला इथं.
हा.
म्हणजे आम्ही आलो ह्याच्यात आलतो, हायवेला आलतो मी त्यावेळेस.
हा.
तर तो ड्रायव्हरने आवाज दिला, अरे साहब इधर किधर.
हा. हा.
मी म्हणलं कोण बरं आवाज देतोय, बघतोय तो तो ड्रायव्हर. सगळे माझ्याकडे बघत होते. पुढच्या महिन्यात गाडी बुक करायची आहे.
फोर व्हीलर टेम्पो.
हा हा टेम्पो. हो, इकडं पाऊस नाही.
इथे पाऊस नाही, म्हणजे पाऊस इथून पहिलाच निघून गेला.
हा नाही, इकडं पाऊस नाही पडला. पडला तो आज पट्टा फक्त बोरवली.
हा, हे टायर नाही आलंय.
हा येत आहे ना, बोरवली फक्त.
चांगल्या शुभ मुहूर्तावर बुक करून टाका.
हा, गाडीला हाच नंबर 2066. ला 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 ला.
आम्हाला जर वेस्टला जायचं असेल ना साहेब, आता ही आमच्याकडनं येते मीरा भाईंदरकडनं, बरोबर, तर आम्हाला इथं ओवरी पाड्यालाच उतरायला लागतं.
हा, ही मेट्रो ना, ही चालू होईल वाटतं एका वर्षात का?
हा हा, होऊन जाईल आता, सगळं झालंय आता आमच्याकडचं तर पण सगळं कलर वगैरे नाही का सगळं झालेलं आहे आता, फक्त स्टेशनचे कामं चालू आहेत,
फक्त स्टेशन बाकी आहे. स्टेशन सुद्धा कसं बाकी आहे साहेब, त्याला जागा नाही ती उभ्या करायला क्रेन.
त्याच्यामुळेच हे रात्रीचे कामं चालू आहेत ना.
क्रेनला थोडासा फरक पडेल, पण तेवढीच पब्लिक वाढेल मीरा भाईंदरला.
हा
मुंबईवाले जास्त तिकडे जातील परत, गुजराती लोक, कारण डायरेक्ट चर्चगेट पर्यंत जाते ना.
बरोबर. हे अजून पुढं चालू केली नाही ना मेट्रो.
नाही, ही चालू झाली ना, ही जाते अंधेरीपर्यंत, बरोबर आहे. आणि ती आता 2-3 महिन्यांनी चालू होते, कुलाबा ते पवई.
पवई हो.